सहाय्यक फौजदार महेश कळमकर यांच्या स्मरणार्थ दिलासा फाउंडेशनच्या वतीने हेल्मेट आणि छत्री वाटप. कोरोना योद्धा सहाय्यक फौजदार महेश कळमकर यांच्या चतुर्थ स्मृती दिनानिमित्ताने स्वच्छता दूतांना छत्री आणि दुचाकीस्वारांना हेल्मेटचे वाटप दिलासा फाउंडेशन खालापूरच्या वतीने करण्यात आले. कोरोनाच्या पहिल्या लाटेत कर्तव्य बजावत असताना महेश कळमकर यांचा कोरोनामुळे मृत्यू झाला होता. महेश कळमकर यांच्या स्मरणार्थ दरवर्षी दिलासा फाउंडेशनतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. गुरुवारी खालापूर नगरपंचायत सफाई कामगारांना माजी उपसभापती उमेश गावंड, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष नरेंद्र शहा, नगरसेविका लता लोते, उज्ज्वला निधी, सामाजिक कार्यकर्ते शेखर जांभळे, इनरव्हील क्लबच्या माजी अध्यक्ष शमा आठवले यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले. महेश कळमकर यांच्या स्मरणार्थ रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत दुचाकीस्वाराला हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम रसायनी पोलीस ठाणे येथे घेण्यात आला. पोलीस निरीक्षक संजय बांगर, महिला पोलीस उपनिरीक्षक मिनल शिंदे, सहाय्यक फौजदार राजेंद्र सरोदे, पोलीस हवालदार मंगेश लांगी, महिला पोलीस कर्मचारी प्रियंका वेळे, प्रियंका कांबळे, वडगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अविनाश पाटील, निकेतन मोदले यांच्यासह सामाजिक क्षेत्रातील अनेक जण यावेळी उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.